होय मित्रांनो, मी उपटतोय हो का भुईमुग. हो का, का शेंगा आहेत दिसल्या का? हो का, असं टाकलं ढिगार उपटून. निम्या हो का इथवर आणलंय, निम्यापासून खाली राहिले. एक, दोन, तीन, हो का, एक चार, हो का, एक पाच, हो का, एक सहा, सात, हो का, एक आठ, हो का, ही एक नऊ, ही एक 10, हो का, ही एक 11, 12, 13 डिपो बारक बारक उपटल्यात. ट्रॅक्टरमध्ये भरली आबांनी पदशीर पात आणि मी आता हे भरतो आता. आज लय झालं, एवढं गरगरीत झालं काम. हो का, कांद्यावर टाकायला पात चालली घरी. आज काय दीड टायली भरली कांद्याची आणि बाया गेल्या दुपारनं, झालं दुपारनं ओके मध्ये. आज झालं नियोजन. बघा, असं काढून टाकले. ट्रॅक्टर इकडे लावलाय. काँग्रेस भरपूर झालाय रानात. पण माणसाला लय काँग्रेस झालाय. काय करावं आता, काँग्रेस झाला झाला. ओके मध्ये झालंय नियोजन. म्हणलं आता जरा उपटायचं बंदच करावं आता, तेवढं भरावून घरी जावं म्हणलं. झालंय आज जरा हो का असं वातावरण झालंय ढगाळ. पुण्याला झालाय म्हणतात पाऊस. मग मागाशी झाला शितोडा वाटतं. थांब, तुम्हाला इकडे हिरीच्या इकडे गेलं दिसतंय बघा मागचा नजारा, तुम्हाला दावतो. हो का, दिसला का? आज झाले हे नांगरायचे आता उद्या मस्तपैकी. आखा तुकडा आणि नांगराचे नांगराने बरं जातं मित्रांनो. परत पाणी लागते ना हालत आहे मग. अहो काही पेंढ्या राहिल्या दोन तीन न्यायच्या घरी. बांडाळ्याला होतं तिथं रव ठुलतं, काडव्यात नव्हतं घातलं. काय असं झालंय, माळाचं बी पटांगण झालंय सगळं. हे बांध द्यायचे पिटून मित्रांनो. हो, हे सगळं बांध द्यायचं पिटून. तुराटे ही जळते म्हणलं जरा. अहो काय म्हणायचं तुम्हाला, निहार झाले हो का सगळं कसं झालंय बघ. चला म्हणलं तुम्हाला दावा झलक की. हो का, पाऊस पडल्यावर लय गार असतं मित्रांनो इथं, कोकणातल्या सारखं मस्तपैकी माळ एक नंबर फुटते. पावसाळ्यात बघाय मजा येते बघाय. आता बघा जार वाटतंय ही. चला घरी गेल्या भेटू.
शेंगदाणा चांगला मोठा झाला टप्याच टप्या. खाल्ल्या कळला फुसकं झालं का म्हणजे जावा ह्या जाग्या. म्हणजे दोन हाताने याला उपाटती म्हणजे अण्णा जोंधळा काढायला आल्यावर झोपावं लागेल शाप.
जरा काढायचं नाही आपल्याला. जेवायचं माहिती नाही.
अरे भुईमुगात याला काढाय दोन हाताने असतो रे कुठं, बघ की तो.
मला नाही हो, एका हाताने येल उपटत. बघायचं का तुम्हाला? बारका एखादा असला ना तर उपटतो, मोठा येल उपटत नाही मग दोन हाताने.
दुनियाची प्रगती झाली गाड्या. होय अण्णा, प्रगती झाली म्हणलं.
लई विचारायच नको.
अण्णा आज तिकडं आंब्या खाली दौरा होता काय?
नाही रे.
तिथं काय हे काय सोडलं काय वाटत थोडं.
ऊन लागायचं आहे म्हणून.
आणि तुमचं जाताना ती यायला नाही असलं तर टाकायतात घरी, नाही त्यांची घरी जायचे टकुऱ्या नेण्यापासून. काय वहिनीसाठीच बसते होय दाका तिथं आहे ती यायला ती.
काढायला कुठं काय घेऊ?
काढाय कुठं ना निवडायचं.
आणि अरे वहिनीसाठीच खाली यायला टाकलं ना, तुमचं वर टाका, तिथे गेले काढून घ्यायचं.
का त्या तिथं वरती जरा ओलं येते.
शेतवड्यामुळं म्हणायचं र.
काय होत त्याला?
राहून दे मग.
कसं तरी
आज वातावरण लय चकाव ढगाळ झालं इकडून ना.
नाही तर येऊ.
नाही ना का तरी बी म्हणा असं गरजा नाही पण.
फोन बंद करा आधी.
खावा खावा भेटायचं मग नात करते काय.
यावं लागतंय.
तर ते यायला लागलं पार आणि यायला लागलं पार.
हा?
अण्णाने अण्णाने आकाने पाट्या भारी काय भारी भारी आणलं तर.
तुम्ही युट्यूबला व्हिडिओ सोडलेला अण्णा लय भारी लागते तो.
<laughs>
संग्राम मी तर बघितलं त्या दिवशी, एवढं हसलो ना पोट धरू धरू. त्यांना व्हिडिओ दाखवला मी, बघा बापा मी सुद्धा लय हसलो, म्हणलं ह्या म्हातारं करतेच ना ते करते.
हा.
जाऊ का?
तवा ना तर तू घरापाशी खेप आणली काढ बेस तवा असं असं ते केलंय.
आद्याला केलं.
हम्म.
आद्या होता ना.
हम्म. म्हाताऱ्या माणसानं तरी कवा एन्जॉय करावं होय ना. नुसतं हात वर केलाय, दुसरं काय तवा
हा, पण ते भारी वाटतंय.
भारी वाटतंय तेच. हम्म. आता वेळ संपलं म्हणून पट्टी काय.
हम्म.
किडकं कशाने झाली ते नाही.
खोड दुखते म्हणजे काय दिली कामाला मग?
कुठं जायची कामा?
हो, म्हणजे मग फोन आता.
काय आला?
कांदा भरायला.
दुखतंय म्हणलं नको जाऊ, काय जाते. 500 रुपयात काम व्हायचं आणि 1000 रुपये जायचं. होय वहिनी.
येताना लावलं कामाला जाणं प्रकार नाही ठेवायचं.
रानातला यायला दोन हाताने उपटते म्हणा मी.
बाई तोंड बघून मग दुसऱ्या दिवशी येऊ नको.
खुरपाय बाया लावल्या 2-3 महिने सगळ्याच्या मागे राहणार मी झालं. होय वहिनी. छेबा आता तुम्हाला खुरपा लागेल. छेबा म्हणतो तेवढं जमाना होय.
तू झीक मार म्हणून तुझं दुखलं.
वहिनी चलून द्या तुमचं, मला हाक मार झाल्या. तुमचा पैसे फोन आहे का?
कोणच नाही आपल्या.
मला हाक मारा, मी आहे इथं अनुभवच्यात कट्ट्यावर बसतो जरा, कापा कापा आणतो. सगळं उपटा. सकाळीच येतो मग. मित्रांनो, तेव्हा तिथं कट्ट्यावर आलाय पिल्या डॉन वाघदरे ब्रदर्स. तिकडं टाकल्यात कांदा, दिसत गणेशा मागा लाल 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 कांदा दिसत. एकदम केल्या क्लिअर दिसत नाही, असं दिसत. काय मित्रांनो, आता मी आलोय घरी आणि याला टाकल्यात हो इथं ओके मध्ये. मी जरा हातपाय हितपाय धुल्यात जरा टाकाटक मध्ये काढा म्हणलं व्हिडिओ थोडा घरचा. आलोय घरी मित्रांनो, काय करता, कांदा तिकडं टाकले तुम्हाला लावतो चला. विशेष गोष्ट म्हणजे कांद्याची पातीचा बी एक डिपो आणलाय टाकायचा जेव्हा. 6 वाजून गेलेले आहेत, 6 वाजून 3 मिनिटं ओके मध्ये झालेली. बाबा कुठं चाललाय? हा ना मग जा. मग कोण आणायला चालले तेव्हा इकडं आबा दिसलं. इकडं टाकल्यात कांदे, ये देखो कांद. यो काही आणली पाट टाकाय त्याच्या. ऐसा है कांदा, कसाही कांदा. मित्रांनो, कुत्रा आबाच्या माग पळतोय चांगला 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 करीत.
आमच्या आद्याने घेतले बघू लागून होटाळाला. मित्रांनो, बघतो इकडे तिरका तिरका. हे असा प्रकार आहे. आणि ही भरायचं आहे तर बारकी करायची आपली वकार, त्याला टाकायची ती. थोडंच इथे. असं झालंय नजारा. हो का, बघ कसं झालंय वातावरण. आबाळ आलंय मस्तपैकी. आणि आपल्या घराखाला नजारा असं असं झालंय फिनिशमध्ये. <clears throat> चला मित्रांनो, मला वाटतं व्हिडिओ एंड करावं आता. बाय बाय करावं. काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर? एंड करा वाटतंय, पण आध्याच कुठं फुटलंय ती दावावी वाटते. थांबा, धावतोच. कसं बसलंय की निवांत आहे का नाही? सुट्टी नॉट नुसतं निवांत. होय आण.
एक दिवस निवांत तर वर निवांत.
परत आता काम चालू झाले, मला तर हिड्याच काळजी पडली.
चला चला, काढायचा.
हो म्हण.
काय आता पेरणी झाली की झालं.
पेरणी झाली की झालं, पण परत दसकट लागतंय कोळपान फावरान.
आमच्याकडे कोळपायचं मग काय
का फावरायचं मग. चला बाय बाय, रामकृष्ण रेडी एंड करतो. चला.